मधल्या काळात सांगलीमध्ये एक दहशतवाद असाच संपवावा लागतो म्हणून अफजल खानाचा कोथळा काढणारं पोस्टर निघालं आणि सांगलीत दंगल झाली आणि खाली वाक्य होतं, दहशतवाद असाच संपवावा लागतो. रामायणामध्ये कथा आहे, जेव्हा जंगलातून दंडकारण्यातून जाताना विराध राक्षसमध्ये आला, तेव्हा विराध राक्षसाचा वध करण्यासाठी सर्व प्रकारचे अस्त्र शस्त्र वापरली गेली, पण विराधाला सुद्धा वरदान होतं की कुठल्याच शस्त्राने अस्त्राने तुला मरण येणार नाही. आणि ते प्रभू रामचंद्रांना ज्या वेळेला लक्षात आलं की अरे ह्याला तर वरदान आहे, कुठल्याच शस्त्रांनी मरणार नाही, तेव्हा त्यांनी लक्ष्मणाला सांगितलं, तू विराधाला गाडता येईल एवढा खड्डा खण, मी त्याच्याशी लढत राहतो. आणि प्रभू रामचंद्र त्याच्याशी लढत राहिले. लक्ष्मणांनी विराधाला गाडता येईल असा खड्डा खडला. उल्लेख असा आहे की विराध राक्षसाला जिवंत गाडला. दहशतवाद असा संपायचा असतो, जिवंत गाडला, दयामाया नाही. दया तिचे नाव दुष्टांचे निर्दालन. आणि त्यामुळे विराधाला जिवंत गाडल्याचा उल्लेख रामायणामध्ये आहे.